आहेर कुटूंबाचे आदर्शवत कार्य, विवाह सोहळ्यातील सत्कार समारंभास बगल देत केली अनाथ आश्रम, वृद्धाश्रम अशा संस्थांना मदत. येवला तालुक्यात अल्पावधीतच आपल्या कार्यातून वलय निर्माण करणारे कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक सचिन आहेर यांच्या कुटुंबातील विवाह सोहळा 20 मे रोजी थाटामाटात व हजारो लोकांच्या उपस्थितीत पार पडला. विविध क्षेत्रातील मान्यवर व मित्रपरिवार व हितचिंतक यावेळी उपस्थित होते. लग्न समारंभ म्हटलं की सत्कार समारंभ आलाच, त्यातून पैशाचा अपव्यय तर होतोच, पण दुजाभावही जाणवतो असा विचार सचिन आहेर यांना खात होता. आलेला प्रत्येक व्यक्ती आपल्यासाठी तेवढाच तोलामोलाचा व आदरणीय आहे असा त्यांचा नेहमी भाव असतो. सामान्यांच्या चरणी नतमस्तक होणं त्यांचा स्वभाव गुण आहे, म्हणून हे सर्व टाळून त्यांनी सत्कार समारंभ टाळत विवाह सोहळ्याच्या अगोदरच प्रत्यक्ष अनाथ आश्रम व वृद्धाश्रम यास भेट देऊन भरीव अशी आर्थिक मदत दिली. तसेच तेथील कामकाज व परिस्थिती जाणून घेतली व भविष्यातही मदतीचे आश्वासन दिले. आहेर परिवार व परिवाराचे मुख्य सचिन आहेर यांच्या या कृतीच्या सर्व स्तरातून स्वागत केलं जात आहे. तसेच समाजासमोर त्यांनी एक आदर्श घालून दिला अशी भावना अनेक जण बोलून दाखवत आहेत. लग्न सोहळ्यात केला जाणारा सत्कार समारंभ यातील वस्तू या घरापर्यंतही जात नाहीत. यजमान यांना आर्थिक झळ लागते, पण अतिथी यांनाही लाभ होत नाही. तसेच उपस्थित सर्व मान्यवर व अतिथी आपल्यासाठी सारखेच असतात, त्यातही वेगळेपणा दिसायला नको म्हणून सत्कार समारंभाला बगल देऊन मतदारसंघातील लौकी शिरस येथील सैंग ऋषी वृद्धाश्रम व लासलगाव येथील जनार्दन स्वामी अनाथाश्रम, वृद्धाश्रम व गोशाळा या संस्थांना मदत केली. सचिन आहेर, संचालक, कृषी उत्पन्न बाजार समिती, येवला यांनी केलेले कृत्य खरंच प्रेरणादायी आहेत असं उपस्थित जनसमुदायांनी बोलून दाखविले.
गुंजा सर हे या आश्रमाचे सचिव आहेत आणि आम्ही दोघं हे आश्रम सांभाळण्याचं कार्य करतो.
गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेव गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री ओम गुरुवे नमः.
आणि यासाठी त्यांनी जी मदत केली, परिवाराने मदत केली.
आज या ठिकाणी जय जनार्दन अनाथ विद्यार्थी आश्रमामध्ये वृद्धाश्रमामध्ये तसेच गोशाळेमध्ये भेट देण्यासाठी कृषी उत्पादन बाजार समिती येवला.
आश्रमाच्या वतीने त्यांचे मनपूर्वक धन्यवाद व्यक्त करते.
तेथील माननीय श्री सचिन भाऊ आहेर संचालक आज या ठिकाणी आश्रमाला भेट देण्यासाठी आलेले आहेत.
परिवार आणि भवर परिवाराच्या वतीने या शुभमंगल कार्यामध्ये गुरुदेव वायपट खर्च आपण इतर ठिकाणी करत असतो.
त्याचबरोबर परिवार सुद्धा येथे उपस्थित झालेले आहे.
फेटे बांधणं किंवा ठिकाणी जय जनार्दन अशा वायपट खर्च आपण करून लोक ते फेटे रुमाल इतरत्र टाकत असतात आणि तो वायपट खर्च वाचून तो जिथे गरजू आहे त्या गरजूंना तो खर्च त्यांनी दिलेला आहे.
आज खरं तर या आहेर परिवार आणि भवर परिवाराच्या वतीने या शुभमंगल कार्यामध्ये जो वायफट खर्च आपण इतर ठिकाणी करत असतो, फेटे बांधणं किंवा टोप्या घालणं किंवा रुमाल देणं अशा वायफट खर्च आपण करून लोक ते फेटे रुमाल इतरत्र टाकत असतात आणि तो वायफट खर्च वाचून तो जिथे गरजू आहे त्या गरजूंना तो खर्च त्यांनी दिलेला आहे.
अशा अनेक आश्रमांमध्ये वृद्धाश्रमांमध्ये, आश्रमांमध्ये, गोशाळेमध्ये जाऊन खर्च त्यांनी दिलेला आहे. सुद्धा येथे उपस्थित झाले. आज खरं तर याचे मान्यवर उपस्थित आहेत.
अशा अनेक आश्रमांमध्ये जाऊन त्यांनी वृद्धाश्रमांमध्ये, अनाथ आश्रमांमध्ये, गोशाळेमध्ये जाऊन तो खर्च त्यांनी दिलेला आहे.
या मान्यवरांचंही खरं तर जय जनार्दन अनाथ विद्यार्थी आश्रम वृद्धाश्रमाच्या वतीने मनपूर्वक स्वागत करते आणि ही सौका अश्विनी चिरंजीव राहुल या सर्वांना, या दोघांना पुढील आयुष्यासाठी जय जनार्दन अनाथ विद्यार्थी वृद्धाश्रमाच्या वतीने खूप खूप शुभेच्छा देते.
आणि खरं तर आज या ठिकाणी विविध ठिकाणाचे मान्यवर उपस्थित आहेत. या मान्यवरांचंही खरं तर जय जनार्दन अनाथ विद्यार्थी आश्रम वृद्धाश्रमाच्या वतीने मनपूर्वक स्वागत करते. आणि ही सौका अश्विनी चिरंजीव राहुल या सर्वांना, या दोघांना पुढील आयुष्यासाठी जय जनार्दन अनाथ विद्यार्थी वृद्धाश्रमाच्या वतीने खूप खूप शुभेच्छा देते.
त्याचबरोबर यांचं पुढील आयुष्य सुखाचं, समृद्धीचं, आनंदाचं, भरभराटीचं जावो. त्यांच्याकडून गोरगरिबांची रंजल्या गांजल्यांची, देशाची, माता पित्यांची, गोमातेची सेवा त्यांच्याकडून घडो अशीच त्यांना शुभेच्छा देते.
त्याचबरोबर यांचं पुढील आयुष्य सुखाचं, समृद्धीचं, आनंदाचं, भरभराटीचं जावो.
त्याचबरोबर आज आश्रमासाठी भेट देण्यासाठी ते उपस्थित झाले.
त्यांच्याकडून गोरगरिबांची रंजल्या गांजल्यांची, देशाची, माता पित्यांची, गोमातेची सेवा त्यांच्याकडून घडो अशीच त्यांना शुभेच्छा देते.
आपल्या आश्रमाचा कार्यभाग थोडासा सांगून जाईल. आश्रमामध्ये मतिमंद मुलं आहेत, अनाथ मुलं आहेत, त्याचबरोबर वृद्ध देखील आहेत आणि गोशाळा आहे.
त्याचबरोबर आज आश्रमासाठी भेट देण्यासाठी ते उपस्थित झाले.
या अनाथ मुलांची संख्या जवळजवळ आपल्याकडे मतिमंद आणि अनाथ मुलांची संख्या 90 एक संख्या आपल्याकडे आहे.
आपल्या आश्रमाचा कार्यभाग थोडासा सांगून जाईल. या आश्रमामध्ये मतिमंद मुलं आहेत, अनाथ मुलं आहेत, त्याचबरोबर वृद्ध देखील आहे आणि गोशाळा आहे.
वृद्ध 15-20 वृद्ध आपल्याकडे आहे आणि गोशाळेमध्ये जवळजवळ 90 गायी आपल्या आहे.
या अनाथ मुलांची संख्या जवळजवळ आपल्याकडे मतिमंद आणि अनाथ मुलांची संख्या 90 एक संख्या आपल्याकडे आहे.
ह्या कार्य करत असताना परमपूज्य आदरणीय वासुदेवानंदगिरी गुरुमोहनगिरी बहुरूपी बाबांच्या या संकल्पनेतून ही अनाथ आश्रम, वृद्धाश्रम, गोशाळा चालू आहे.
वृद्ध 15-20 वृद्ध आपल्याकडे आहे आणि गोशाळेमध्ये जवळजवळ 90 गायी आपल्या आहे.
त्याचबरोबर आश्रमाचे सचिव गुंजा सर हे या आश्रमाचे सचिव आहेत आणि आम्ही दोघं हे आश्रम सांभाळण्याचं कार्य करतो आणि यासाठी त्यांनी जी मदत केली, आहेर परिवाराने आणि भवर परिवाराने जी मदत केली आश्रमाच्या वतीने त्यांचे मनपूर्वक धन्यवाद व्यक्त करते.
ह्या कार्य करत असताना परमपूज्य आदरणीय वासुदेव नंदगिरी गुरुमोहनगिरी बहुरूपी बाबांच्या या संकल्पनेतून ही अनाथ आश्रम, वृद्धाश्रम, गोशाळा चालू आहे. त्याचबरोबर आश्रमाचे सचिव गुंजा सर हे या आश्रमाचे सचिव आहेत आणि आम्ही दोघं हे आश्रम सांभाळण्याचं कार्य करतो आणि यासाठी त्यांनी जी मदत केली आहे, आहेर परिवाराने आणि भवर परिवाराने जी मदत केली आहे आश्रमाच्या वतीने त्यांचे मनपूर्वक धन्यवाद व्यक्त करते.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
बघूया साई ऋषी वृद्धाश्रमास काय मदत केली ती सचिन आहेर परिवाराच्या वतीने.
आज आमचे मित्र सन्माननीय श्री सचिन भाऊ आहेर, कृषी उत्पन्न बाजार समिती येवला.
यांचा बंधू चिरंजीव राहुल व ची सौकांक्षिणी अश्विनी यांच्या शुभविवाह सोहळ्याच्या निमित्ताने उपस्थित सन्माननीय अतिथी व मान्यवरांचे मी शब्दसुमनांनी स्वागत करतो. आज या शुभमंगल सोहळ्याला उपस्थित असणारे सर्व सन्माननीय मान्यवर यांचा सत्कार, सर्व सत्कार मूर्ती असल्यामुळे सत्कार समारंभ होणं गरजेचं होतं, परंतु हा सत्कार समारंभाचा खर्च टाळून त्यांनी या आपल्या येवला तालुक्यात चालू असलेल्या सैंग ऋषी वृद्धाश्रम लौकी शिरस या ठिकाणी अनाथ, निराधार, वयोवृद्ध, गरीब, गरजू लोकांची सेवा करत असलेल्या आश्रमासाठी तो खर्च देऊन भरीव अशी मदत केलेली आहे. मी सैंग ऋषी वृद्धाश्रमाच्या वतीने व जऱ्हाड परिवाराच्या वतीने आहेर पाटील परिवाराचे व भवर पाटील परिवारांचे तसेच आपल्या सर्व उपस्थितांचे शब्दसुमनांनी स्वागत करतो व आभार मानतो. आणि या चिरंजीव राहुल व चिसौका अश्विनी यांचा भावी आयुष्य भरभराटीचं, सुख समृद्धीचं जावो, यांच्या हातून समाजाची सेवा घडो, देशाची सेवा घडो, यांच्या हातून निसर्गाचे संवर्धन घडो, प्राणीमात्रांची सेवा घडो. विशेषतः ही सृष्टी दाखवणाऱ्या मातापित्यांची व सासू सासऱ्यांची अत्यंत चांगल्या प्रकारे सेवा घडो. पुत्र व्हावा ऐसा गुंडा, त्याचा तिन्ही लोकी झेंडा, या उक्तीप्रमाणे या नवदाम्पत्याचं जीवनमान असावं हीच मी जगाचा निर्माता, जगाचा नायक भगवान श्रीकृष्ण चरणी सैंग ऋषी वृद्धाश्रमाच्या वतीने व जऱ्हाड परिवाराच्या वतीने प्रार्थना करतो व थांबतो. नांदा सौख्य भरे. धन्यवाद.